आणि आता तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे. सकाळ माध्यम समूहाकडून नवी मुंबईतल्या वाशीमध्ये राज्यातील 18 साधू संतांच्या पादुकांचा दर्शन सोहळा आयोजित करण्यात आलाय आणि या सोहळ्याचा आजचा दुसरा आणि शेवटचा दिवस आहे. वाशीतील सिडको प्रदर्शन सेंटरमध्ये श्री फॅमिली गाईड या उपक्रमांतर्गत पादुका दर्शन उत्सव पार पडतोय. भाविकांना या पादुकांचं अगदी मोफत दर्शन घेता येणार आहे, त्यामुळे सर्वांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन सकाळतर्फे करण्यात आलंय. दरम्यान भक्तिमार्ग कक्षामध्ये नेमकं काय सांगितलं जातं जाणून घेऊयात आमच्या प्रतिनिधी श्वेता भालेकर यांच्याकडून.
सकाळ समूहाच्या वतीनं वाशीमधल्या सिडको एक्झिबिशन सेंटरमध्ये पादुका सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. 18 संतांच्या पादुका इथे दर्शनासाठी ठेवण्यात आलेल्या आहेत. भाविक मोठ्या संख्येने इथे येत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी चिंतन आणि मनन सुद्धा कक्षसुद्धा इथे उभारण्यात आलेला आहे. कानामध्ये हेडफोन्स घालून आणि एका मशीनद्वारे त्यांना हे योग्य पद्धतीने प्रवचन ऐकता येते. एक छोटासा व्हिडिओ त्यांना दाखवता येतोय आणि त्याचबरोबर इथे श्री फॅमिली गाईड ॲप संदर्भात सुद्धा माहिती दिली जाते.
भक्तिमार्ग विभाग आणि या भक्तिमार्ग विभागामध्ये आपण भक्ती म्हणजे काय हे थोडक्यामध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. आपल्याला सर्वांना माहीत आहे की भक्ती म्हणजे प्रेम, भक्ती म्हणजे समर्पणाची वृत्ती, भक्ती म्हणजे त्यागाची वृत्ती आणि भक्ती म्हणजे तल्लीन होऊन जाणे. ही सुंदर व्याख्या भक्तीची आहे. तर ही भक्ती संपूर्णपणे समजावून सांगणारा एक 2 मिनिटांचा निखिल पंडितराव यांचा व्हिडिओ आम्ही इथे दाखवतो आणि श्री फॅमिली गाईड या प्रोग्राममधून भक्तीसाठी काय काय आपण रसिकांच्यासाठी किंवा गुरुभक्त गुरुसेवक असेल त्यांना काय काय देणार आहोत याचा संपूर्ण व्हिडिओ एका ॲपमधून आपण इथे दाखवतो.
अगदी तर आपण पाहिलेलं आहे भक्ती मार्ग या कक्षामध्ये भक्ती संदर्भात मार्गदर्शन केलं जाते. नवविधा भक्ती असते आणि भक्तीमुळे आपलं आचरण शुद्ध होतं, आपल्या मनाला शांतता लाभते आणि म्हणूनच भक्ती मार्गावर चालावं यासाठीचं मार्गदर्शन करणारा हा कक्ष या कक्षामध्ये आपण पाहिलेला आहे. कॅमेरामॅन विकी कदमसह मी श्वेता भालेकर परब, saam TV news, Navi.